नमस्कार सर. एकदा हिटलर एक कोंबडा घेऊन पार्लमेंटमध्ये जातो आणि पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर सगळ्यांसमोर त्या कोंबड्याची पंख तोडायला लागतो. खरं तर त्या कोंबड्याला वेदना हातात वेदनानं तडपडत असतो, परंतु तो हिटलर पंख तोडता तोडता त्या कोंबड्याच्या अंगावरची सगळी पंख तोडून टाकतो. मग काही क्षणानंतर तो कोंबडा जमिनीवरती टाकून देतो, खिशातनं काही दाणे काढतो, कोंबड्याच्या पुढे एक एक दाणा टाकायला लागतो आणि हळूहळू पुढे सरकायला लागतो. तस तसा तो कोंबडा देखील त्या हिटलरच्या मागे मागे ते कोंबड्याचे दाणे खात खात चालत असतो. बघता बघता कोंबडा हिटलरच्या पायाजवळ येतो आणि हिटलर त्या पार्लिमेंटमध्ये असलेल्या माईककडे पाहून एक महत्त्वाचं वाक्य म्हणायला लागतो की लोकशाही असणाऱ्या देशांमध्ये तिथल्या जनतेची अवस्था ही त्या कोंबड्यासारखीच असते. म्हणजे तिथले राजकीय नेते हे त्या जनतेला एवढं छळतात, एवढं छळतात, एवढं छळतात, त्या जनतेला गरीब करून टाकतात आणि नंतर त्या जनतेपुढे तुकडे टाकायला लागतात. तीच जनता खऱ्या अर्थानं त्या राजकीय नेत्यांना दैवत मानायला लागते. मग फक्त त्या राजकीय नेत्यांनाच दैवत मानत नाही, तर त्या राजकीय नेत्यांच्या घराण्याला सुद्धा ती जनता दैवत मानायला लागते आणि इथंच घराणेशाहीचा उगम व्हायला लागतो. मुळात सर, घटना खरी असो अथवा काल्पनिक असो, परंतु यातलं वास्तव मात्र आपल्याला नाकारता येणार नाही, कारण आपल्या देशातल्या जनतेची वस्तुस्थिती आज त्या कोंबड्यासारखी झालेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळायला लागते. म्हणून याच विषयावरती व्यक्त होण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी अहिल्यानगरचा स्पर्धक मोहिते आकाश दत्तात्रय आपल्यासमोर विषय मांडतोय, राजकारणातील घराणेशाही आणि घराणेशाहीचं राजकारण. सर, भारत देश स्वातंत्र्य होत होता तेव्हा देशामध्ये मोठ्या प्रमाणात धार्मिक दंगली उसळल्या होत्या. भयंकर दारिद्र्य होतं, बेरोजगारी होती, निरक्षरता होती, रोगराई होती, उपासमारीनं या देशातली लोक मरत होती. तरी सुद्धा हा देश मोठ्या स्वाभिमानानं उभा राहिला. त्याचं कारण हा देश उभा करणारी आपली बाप माणसं तेवढ्या विलक्षण ताकदीची होती. म्हणजे सर, धर्मावरती उभा राहिलेला शेजारचा पाकिस्तान कोसळला, ज्यांनी आपल्यावरती 150 वर्ष राज्य केलं तो इंग्लंड सुद्धा दुभंगला गेला, पण भारत मात्र मोठ्या स्वाभिमानात झेपावला. कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी, कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. आणि ही हस्ती कधी मिटणारही नाही. त्याचं कारण या देशामध्ये संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता, समानता, सामाजिक न्याय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, माहितीचा अधिकार, लोकशाहीची मूल्य, ज्या चार आधारस्तंभांवरती या देशाची लोकशाही उभी आहे ते चार आधारस्तंभ म्हणजे न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायपालिका, प्रसारमाध्यम आणि लोकशाहीची मार्गदर्शक तत्व सुद्धा या देशामध्ये रुजलेली आहेत आणि या सर्वांवर या देशाची लोकशाही उभी आहे. परंतु सर, आज राजकारणामध्ये निर्माण झालेली घराणेशाही आणि त्या घराणेशाहीचं राजकारण पाहिल्यानंतर या लोकशाहीला कुठंतरी धोका निर्माण होतो की काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासमोर निर्माण व्हायला लागतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की या लोकशाही देशामध्ये अगदी सर्वसामान्यातला सामान्य माणूस सुद्धा निवडणुका लढू शकतो आणि या देशाचं प्रतिनिधित्व करू शकतो. परंतु आजच्या राजकारणाची वस्तुस्थिती पाहिल्यानंतर इतिहासाचे गाढे अभ्यासक सुहास पळशीकर म्हणायला लागतात की भारताचं राजकारण पैशांच्या बाबतीत दुहेरी अर्थानं जोडलं गेलंय. ते म्हणजे ज्यांच्याकडं पैसे असतात तेच राजकारण करतात आणि जे राजकारण करतात ते त्यातनं पैसे कमवण्याचं काम करतात. परंतु सर, मग आज कुठल्याच प्रकारची क्षमता नसताना, त्यांच्यामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याची क्षमता नसताना सुद्धा आम्हाला एखाद्या प्रकारची gharaneshahi लाभली किंवा आमच्या पूर्वजांनी जनतेसाठी काहीतरी कार्य केलंय त्याचं श्रेय म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्या, अशा प्रकारचे राजकीय नेते आजच्या घराणेशाहीतून इथल्या राजकारणामध्ये जन्माला आलेले तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. सर, पूर्वीच्या काळी ज्यावेळेस राजेशाही होती त्या राजेशाहीच्या काळामध्ये राजानंतर त्याचा पुत्र युवराज त्या राज्याचा राज्यकारभार पाहायचा. परंतु तो युवराज ज्यावेळेस लहान असायचा त्या युवराजाला अगदी सामान्य मुलांप्रमाणेच गुरुकुलामध्ये शिक्षण दिलं जायचं, म्हणून त्याला सामान्य माणसांच्या व्यथा, सामान्य माणसांच्या जाणीवा, सामान्य माणसांच्या वेदना माहिती असायच्या आणि मग तो युवराज पुढे चालून ते राज्यकारभार चांगल्या पद्धतीने चालवायचा. परंतु आजच्या घराणेशाहीमध्ये जन्माला येणारे राजकीय नेते पाहिल्यानंतर त्यांना कुठल्याच प्रकारचे जनतेचे प्रश्न सोडवणे माहीत नसलं, जनतेच्या वेदना माहीत नसल्या तरी सुद्धा त्यांच्याकडे असणारी मालमत्ता आणि त्यांना लाभलेली राजकीय पार्श्वभूमी याच्या आधारे आम्हाला त्यांना निवडून द्यावं लागतं. हे आमच्यासाठी सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणजे सर, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन ज्यावेळेस अध्यक्ष बनतात त्यावेळेस ते जनतेमध्ये एवढं लोकप्रिय बनतात. लोकप्रिय बनल्यानंतर ती जनता म्हणजे ते 10 वेळेस जरी त्या अध्यक्षपदासाठी उभे राहिले असते तरी त्या जनतेनं त्यांना निवडून दिलं असतं. परंतु जॉर्ज वॉशिंग्टन दुसऱ्या वेळेसच उभा राहताना निवडणुकीला नकार देतात. त्याचं कारण ते जनतेने ज्यावेळेस आग्रह केला त्यावेळेस जनतेला अगदी सुंदर शब्दामध्ये उत्तर देतात की आपल्या राज्यघटनेचं महत्त्व काय, पूर्वीपासून परंपरागत चालत आलेली वंश परंपरा आता थांबवली गेली पाहिजे आणि लोकांच्या हिताकरता, लोकांच्या कल्याणासाठी जो चांगल्या पद्धतीने विचार करील त्याला त्या पदापर्यंत नेऊन बसवलं पाहिजे. मी दुसऱ्या वेळेस उभाही राहू शकतो, तुम्ही मला निवडूनही देऊ शकतात, परंतु याचा काहीच फायदा होणार नाही. उलट आपल्या राज्यघटनेला खऱ्या अर्थानं हे एक लाजीरवाणी गोष्ट असेल. सर, हा विचार आमच्या देशाच्या राजकारणामध्ये तेव्हा आला असता तर खऱ्या अर्थानं इथल्या राजकारणामध्ये gharaneshahi आलीच नसती. म्हणजे सर, आजही आम्ही पाहायला गेलं तर या लोकशाही देशामध्ये इथला मतदार राजा जरी सार्वभौम असला आणि इथला मतदार राजा जरी लोकशाहीचा राजा ठरवत असला तरी सुद्धा इथली राजकीय सत्ता ही काही घराण्यांच्या हातामध्ये गेलेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते आणि म्हणून एका विशिष्ट प्रवर्गाचाच विकास झालेला आम्ही पाहतो. म्हणजे सर, मुंबईमध्ये ठाकरे घराणं, बारामतीमध्ये पवार घराणं, अगदी सांगलीमध्ये वसंतराव पाटलांचं घराणं, साताऱ्यामध्ये भोसलेंचं घराणं, नगरमध्ये विख्यांचं घराणं, याच सोलापूरमध्ये मोहितेंचं घराणं, तिकडे नाशिकमध्ये भुजबळ किंवा हिरेंचं घराणं, अगदी विदर्भामध्ये नाईकांचं घराणं, जळगावमध्ये जैनांचं घराणं, अशा प्रकारची gharaneshahi म्हणजे मराठवाड्यामध्ये मुंडेंचं किंवा चव्हाणांचं घराणं, कित्येक त्या त्या भागामध्ये तिथल्या राजकारण्यांनी खऱ्या अर्थानं तिथली सत्ता आपल्या घराण्यामध्ये राखून ठेवलेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. यामुळं सर्वसामान्य माणसाला कुठंच मान मिळताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत नाही. म्हणजे सर, आज मला असं वाटतं की आज जे अशिक्षित लोक मंत्रिपदापर्यंत पोहोचतात आणि जनतेचा छळ करायला लागतात. हे सुद्धा कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. कारण मला वाटतं की आता एक चांगला IPS अधिकारीच एक गृहमंत्री असला पाहिजे, एक चांगला अर्थतज्ञच आता अर्थमंत्री असला पाहिजे, एक चांगला कृषीतज्ञ आता कृषी मंत्री असला पाहिजे, एक चांगला खेळाडू आता खेळमंत्री असला पाहिजे, जेणेकरून या देशामध्ये अशिक्षित लोक त्या मंत्रिपदापर्यंत जाणार नाही आणि देशाच्या विकासासाठी ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या बाबी करण्यासाठी खऱ्या अर्थानं ते मंत्री खऱ्या अर्थानं सक्सेस ठरताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतील. सर, मुळात ही राजकारणामध्ये चालत असणारी gharaneshahi मोडली गेली पाहिजे. ही gharaneshahi मोडली तर खऱ्या अर्थानं इथल्या जनतेचा विकास होऊ शकेल. तो येत्या काळात हो एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.